गोपीनाथ मुंडेंच्या बालेकिल्ल्यात गडकरी म्हणाले, पंकजाकडे कर्तृत्व आणि नेतृत्व, जातपात बघून मतदान करू नका. मराठवाड्यातील हाय व्होल्टेज लढत असलेल्या बीड मतदारसंघातील प्रचाराच्या तोफा पुढील काही तासातच संपणार आहेत. तत्पूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 7 मे रोजी बीड लोकसभा मतदारसंघातील अंबेजोगाई येथे जाहीर सभा घेऊन पंकजा मुंडेंना निवडून देण्याचं आवाहन केलं. बीडमधील सभेत नरेंद्र मोदींनी दिवंगत गोपीनाथ मुंडेंची आठवण जागवली. त्यानंतर आज पंकजा यांच्यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी बीडमध्ये जाहीर सभा घेतली. यावेळी त्यांनी सुद्धा गोपीनाथ मुंडेंच्या आठवणी जागवत पंकजा मला लेकीसारखी असल्याचं म्हटलं आहे. गडकरींच्या या वाक्यावर उपस्थितांनी जल्लोष करून दाद दिली. विकसित भारत, विकास कामे, काँग्रेसचा कार्यकाळ, मोदींचा कार्यकाळ यासह जातीय कारणावरही गडकरींनी बीडमध्ये भाष्य केलं. नितीन गडकरींनी पंकजा मुंडेंच्या बालेकिल्ल्यात दिवंगत गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन यांची आठवण काढली. पंकजा मला मुलीसारखी आहे. पंकजामध्ये कर्तृत्व आहे. केवळ मुंडे साहेबांची मुलगी म्हणून ती मोठी नाही, तर तिच्यात काम करण्याची धमक आहे. तिच्यामध्ये वक्तृत्व आहे, कर्तृत्व आहे, नेतृत्व आहे. आता तुम्हाला तुमच्यासाठी संघर्ष करणारी, वेळ पडल्यास स्वपक्षातही संघर्ष करणारी पंकजा आहे. पंकजा खासदार झाल्या देशाच्या रिपीट महाराष्ट्राच्या विकासात मोठं योगदान देऊ शकते. या जिल्ह्याचा, मतदारसंघाचा विकास करायचा असल्यास कमळाचं बटन दाबून पंकजाला निवडून द्या, असं आवाहन नितीन गडकरी यांनी बीडमधून केलं आहे.
आता तुम्हाला तुमच्याकरता संघर्ष करणारी, वेळ पडली तर तुमच्या हिताकरता स्वपक्षातही संघर्ष करण्याची ताकद ठेवणारी पंकजा आहे. मुंडे साहेबांची मुलगी आहे म्हणून मोठी नाही आहे, तिच्यामध्ये कार्य, कर्तृत्व आणि नेतृत्व आहे. आणि म्हणून ती या मराठवाड्याचा, महाराष्ट्राच्या विकासामध्ये ती फार मोठं कॉन्ट्रीब्युशन देऊ शकते. आणि म्हणून या जिल्ह्याचा, या लोकसभा मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर पंकजाच्या कमळाच्या फुलाची बटन दाबून तिला विजयी करा. एकीकडे मोदी साहेबाचं इंजिन आहे, दुसरीकडे शिंदे साहेबांचं सरकार आहे, डबल इंजिन, आणि तिसऱ्या बाजूला माझ्या मिनिस्ट्रीचा रोड करंट आहे. अरे बुलेट ट्रेन अशी धावल का तुम्ही केव्हा मुंबईत आणि दिल्लीत पोहोचले झोपेत कळणार पण नाही. जात पात पंथ धर्म भाषाचा विचार नका करू. तुम्हाला हार्टचं ऑपरेशन करायचं असते तेव्हा विचार करता का माझ्या जातवाल्याकडे करू म्हणून? तुम्हाला चांगल्या हॉटेलमध्ये खायचं असेल तर विचार करता का आपला आहे का? तेव्हा तुम्हाला चांगला पाहिजे. मग निवडणुकीत कशाला विचार करता? जो आपला विकास करू शकेल, जो आपलं भविष्य बदलू शकेल, जो गावाचा विकास करून रस्ते, रोड, पाणी, वीज आणून शेतकऱ्याला समृद्ध संपन्न करू शकेल, तरुण मुलाच्या हाताला काम देऊ शकेल, अशी विजन असणारं नेतृत्व ती आपली गरज आहे, जे पंकजाच्या रूपाने पूर्ण होणार आहे.
मला सांगितलंय की बीड सिटीचा बायपास, रिंग रोड आणि दोन्ही साईडला फ्लायओव्हर आणि स्लिप रोड मी निश्चितपणे करून देईन, पण पंकजाला निवडून द्याल तरच माझ्याकडे या, नाही तर येऊ नका. आणि एकच काय, अरे माझ्याकडे द्रौपदीची थाळी आहे. मी जे बोलतो ते करतो, जे करतो ते बोलतो. हे कोणी पत्रकार मला 10 वर्षात मी जे भाषणात बोलतो असे एकही गोष्ट काढू शकत नाही की मी जे बोललो ते केलं नाही. बिलकुल नाही. मी खोटं बोलत नाही, खोटं आश्वासन देत नाही. हो तर हो, नाही तर नाही. तुम्ही फक्त एकच काम करा, पंकजाला निवडून द्या. मोदीजी आणि मी बाकी सगळं काम उत्तम करून देऊ, तुम्ही चिंता करण्याचं कारण नाही. वेळही बराच झाला, मला अजून 3 सभा आहेत, त्यामुळे मी पुन्हा एकदा हात जोडून मुंडे साहेबांचे आमच्यावर खूप उपकार आहे. त्यांनी आम्हाला नेतृत्व शिकवलं आणि त्यांचा वारस म्हणून पंकजा उभी आहे. पण केवळ मुंडे साहेबांची मुलगी म्हणून नाही, ते कर्तृत्व, नेतृत्व, कर्तृत्व तिच्या ठाई आहे. तिला प्रचंड मताने निवडून द्या. खरं म्हणजे मुंडे साहेबांच्या आत्म्यालाही पण तुमच्या या पंकजाच्या विजयातून खूप आनंद झाल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Beed.